गेल्या काही दिवसापासून माझा दिव्यांग लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी येणार आहेत याच गोष्टीकडे सध्या सर्वच संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, एक काम असं आहे की ते तुम्हाला केल्याशिवाय नोव्हेंबरचा हप्ता मिळणारच नाही. कोणतं ते काम आहे जे तुम्हाला करायचं आहे आणि याच लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. जे लोक हे काम करतील, कोणते ते काम आहेत त्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देणारच आहे. पण सर्वप्रथम Raju Pawar official H one W YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला नेहमी मिळत जातील, म्हणजेच नवनवीन अपडेट्स या चॅनलवर तुम्हाला मिळत जातील. मित्रांनो, कोणते ते काम आहेत जे तुम्हाला करायचं आहे? सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून मिळालेले ज्या सूचना आहेत त्या सूचनेनुसार जर तुम्ही हे काम केलात तरच तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळणार, अन्यथा मिळणार नाही. आता बऱ्याचशा लाभार्थ्यांचे असे पण मेसेजेस आलेले आहेत की सर, मागच्या महिन्याचे उर्वरित एक हजार रुपये आम्हाला कधी मिळणार आहेत? तर सर्वच दिव्यांग लाभार्थ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही इकडे तिकडे भटकू नका, या त्या व्हिडिओकडे लक्ष देऊ नका. जे राहिले ते राहिलेच, ते कधी मिळणार नाहीत. नोव्हेंबरचेच पैसे अजून आलेले नाहीत तर मागच्या महिन्यातले राहिलेले एक हजार रुपये तरी मिळतील कशावरून? आणि अपेक्षा करणं सोडा मित्रांनो, जो व्यक्ती नेहमी अपेक्षा करतो त्याच्या हाती निराशा लागते. म्हणून माणसाने अपेक्षा करणं चुकीचं आहे. अपेक्षा करावी पण तेवढीच जेवढी गरज आहे. अत्याधिक अपेक्षा माणसाला नेहमी निराशा देत असते. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत, नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही ही गोष्ट सगळ्यांनाच माहित आहे. महत्वाचं जे एक काम आहे ते तुम्हाला करायचं आहे. तुमची युडीआयडी केवायसी झालेली आहे का नाही हे तपासा. जर नसेल तर युडीआयडी केवायसी करून घ्या आणि संजय गांधी निराधार विभागामध्ये डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. अपंग प्रमाणपत्र, U D I D card, account number, Aadhaar card, I F S C code स्पष्ट अक्षरात, अकाउंट नंबर सुद्धा स्पष्ट अक्षरात लिहिलेला असावा. तर बघा मित्रांनो, बरेचसे असे युट्यूबर्स आहेत की ते लोक सांगत आहेत की सहा हजार रुपये मिळणार आहेत हे काम करा, साडेतीन हजार रुपये मिळणार आहेत ते काम करा, हे आणि ते कुठलंही काम तुम्हाला करत बसण्याची गरज नाही आहे.
अकरा तारखेला जो शासन निर्णय आलेला आहे त्या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की पन्नास टक्के लाभार्थ्यांची युडीआयडी केवायसी झालेली नाही आणि बऱ्याचशा व्हिडिओमधून अशी माहिती दिली जात आहे की दिव्यांगांची युडीआयडी केवायसी चालू असल्या कारणामुळे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे येणार नाहीत किंवा आलेले नाहीत. पण ही साफ चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. सध्याला शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची केवायसी करणं सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही युडीआयडी केवायसी करणं सुरूच नाही आहे. तरी पण सरकार वेळोवेळी अशा सूचना देत आहेत जेणेकरून दिव्यांग लाभार्थी हा भ्रम म्हणजे भ्रमामध्ये जातो आणि दिव्यांग लाभार्थ्यांना मार्गावरून भटकवण्याचं काम सध्याला म्हणायला हरकत नाही. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि महाराष्ट्र राज्य शासनाकडून भ्रम निर्माण केला जात आहे. बघा मित्रांनो, बरेचसे असे म्हणण्यापेक्षा दोन ते तीन युट्यूब चॅनल असे आहेत की या चॅनल वरून म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे की निवडणुका जरी चालू असतील तरी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत ते तुम्हाला तारखेला आणि वेळेवरच मिळणार, तर यावर कुठलाही फरक पडणार नाही असं नाही मित्रांनो. जेव्हा जेव्हा निवडणुका होतात तेव्हा तेव्हा या योजनेवर फरक पडलेला आहे. म्हणजे या योजनेचे पैसे राहिलेलेच आहेत. मागच्या वर्षी सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे म्हणजे दोन हजार चोवीस चे तीन महिन्याचे पैसे बऱ्याचशा लाभार्थ्यांना मिळालेच नाही आणि या महिन्यामध्ये सुद्धा पैसे आलेलेच नाहीत. तर निवडणुकीचा फरक योजनेवर पडतो, कारण या योजनेमध्ये जे जे काम करणारे अधिकारी लोक असतात, प्रतिनिधी असतात, प्रमुख असतात, हे लोक सुद्धा सरकारच्या सांगण्यावरून निवडणुकीकडे लक्ष देत बसतात, कारण या लोकांना इकडे वेळ मिळतच नाही. तर तुम्ही चिंता म्हणण्याऐवजी तुम्ही वाट बघूच नका. या नोव्हेंबर महिन्याचे पैसे येणारच नाहीत. आणि बरेचसे लोक असे म्हणतात एक या महिन्यात अडीच नाही आले तर पुढच्या महिन्यामध्ये पाच हजार म्हणजेच दोन महिन्याचे पैसे येतील का? नव्वद टक्के शक्यता कमी आहे मित्रांनो. किती? नव्वद टक्के पाच हजार रुपये मिळणारच नाहीत दोन महिन्याचे. दहाच टक्के तुम्ही अपेक्षा करू शकता. पाच हजार तर नाही, पण ज्या ज्या लोकांचे मागच्या महिन्यात राहिलेले हजार आणि या महिन्याचे राहिलेले अडीच, एकूण साडेतीन हजार रुपये या लाभार्थ्यांना मिळतील. आणि इतर सर्व लाभार्थ्यांना ज्या महिन्यामध्ये अडीच हजार रुपये मिळाले आहेत त्यांना सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये अडीचच मिळतील, कारण सरकार एकदमच पाच हजार रुपये तुम्हाला देणार नाही. कुठलाही जरी शासन निर्णय आला, शासन निर्णयामध्ये जरी सांगितलं गेलं तरी सुद्धा दोन महिन्याचे पाच हजार रुपये येणारच नाही. ही तुम्ही अपेक्षा करूच नका आणि आशा सुद्धा मनामध्ये बाळगून ठेवू नका. तर या महिन्याचे तर पैसे गेलेच, आता पुढच्या महिन्याचे जे पैसे येणार आहेत ती तारीख किंवा मंजूर करण्यात जो निधी येतो त्या निधीविषयीचा शासन निर्णय बावीस ते तेवीस तारखेपर्यंत येत असतो आणि ती तारीख सुद्धा निघून गेलेली आहे ज्या तारखेला पैसे मिळणार होते. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. हा व्हिडिओ कसा वाटला कळवायला विसरू नका. मला जरासा जय हिंद, वंदे मातरम.